लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अशफाक पटेल, शिवनेर प्राईममध्ये आपलं स्वागत. शिवनेर प्राईमच्या माध्यमातून आपण मी खासदार बोलतोय या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण खासदारकीचं लोकसभेचं जे काही इलेक्शन येते त्याविषयी आपण नागरिकांशी संवाद साधलेला आहे. त्या निमित्तानं आज आपल्यासोबत आहे जुन्नर नगरपालिकेचे नगराध्यक्ष शाम पांडे, की जे शिवसेना पक्षाशी संबंधित आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि नेमकी त्यांना या सर्व इलेक्शनविषयी काय वाटतं, नेमकी सध्याची परिस्थिती काय आहे, कोणाचा पारडं जड ठरणार आहे, याविषयी आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, माझा तुमचं शिवनेर प्राईममध्ये स्वागत. माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की लोकसभेचं इलेक्शन येते, शिवसेनेकडनं किंवा सेना भाजपाची जी काही युती झालेली आहे त्या माध्यमातून खासदार Shivajirao Adhalrao Patil हे दावेदार असणार आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादीकडनं असतील, इतर पक्षाकडनं दावेदार असणार आहेत. पण तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की खासदार आढळराव हे जरी दावेदार असले तरी नागरिकांमध्ये अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्न आहेत जे सोडवलेले नाही, असे नागरिक ओरड करतायत. त्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतं, नेमकी या प्रश्न सुटलेला आहे, कोणती कामं झालेली आहे किंवा नक्की सध्याची परिस्थिती काय वाटते तुम्हाला?
नक्कीच ह्यावेळेस Shivajirao Adhalrao Patil आमचे नेते आहेत, खासदार आहेत, जे 3 टर्म दिल्लीमध्ये आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. मतदारसंघात मी काम करत असताना दादांची एक अशी एक खुबी आहे किंवा एक ओळख आहे की तळागाळातल्या लोकांशी त्यांचा असलेला संपर्क आणि दादांना भेटायला कधीही कुठल्या मध्यस्थीची किंवा कुठल्या एजंटची कधी गरज पडत नाही. एक सर्वसामान्यांचा नेता म्हणून त्यांची संपूर्ण महाराष्ट्र ओळख आहे. बैलगाड्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, विकास कामांचे विषय असतील, अशा अनेक माध्यमाच्या दादांनी गेल्या 15 वर्षामध्ये जनतेसाठी कामं केलेली आहेत. त्यांच्याबरोबर काम करत असताना आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दादांनी कधीही कुठला विचार केला नाही की याच्या मागं किती बॅकिंग आहे, किती पैसावाला उमेदवार आहे काय, त्यांनी फक्त क्वालिटी ओळखून आमच्यासारख्या माणसाला जुन्नर शहराचा नगराध्यक्षपदापर्यंत नेऊन बसवलेलं आहे. दादांनी माणसं ओळखायची एक फार अशी वेगळी खुबी आहे आणि मुळात म्हणजे शिवसेना पक्षाची विचारधारा जी आहे ह्या विचारधारेशी दादा पहिल्यापासून प्रामाणिकपणे राहिलेले आहेत आणि ही विचारधारा सर्वसामान्य शिवसेनेची ताकद आणि दादांनी केलेल्या विकास कामांचा जोर, मग त्यामध्ये जवळपास म्हणजे आम्ही तर अगदी खुलं आव्हान करतो, इव्हन दादांनी करतात की दादांनी एवढी कामं कुठल्याही आजपर्यंत खासदारांनी केली नसेल, मग ते आमच्या पक्षातले असतील, म्हणजे एक स्पर्धात्मक बरं का, सकारात्मक स्पर्धा जी असते याच्यामध्ये आणि विरोधकांमध्ये, म्हणजे बारामतीसारखा मतदारसंघ असेल, अन्य कुठले मतदारसंघ असतील, या ठिकाणी देखील दादांनी कोणी कामं केली नाहीत आणि दादांनी केलेली कामं ही तळागाळातल्या लोकांसाठी केलेली आहेत. आम्ही देखील जुन्नर शहरातले असे अनुभव तुम्हाला सांगतो की जे लोकांना आर्थिक गरज असते, रुग्णांना वगैरे जे खासदार निधी वगैरे पैसे मिळतात, हे निधी दादांनी स्वतः दिल्लीमधनं बसून अगदी पर्सनली त्या अधिकाऱ्यांना फोन करून कितीतरी वेळा आमच्या गरजवंतांना, शहरातल्या लोकांना अशा पद्धतीने निधी वगैरे मिळवून दिलेला आहे. लोकांना हेच अपेक्षित असतं. आज मी प्रत्येक ठिकाणी वाडे वस्ती गेलं तर ठिकठिकाणी पंतप्रधान ग्रामसडक योजनेतले कामं असतील, केंद्रातले कुठले विविध योजना असतील, त्याच्या माध्यमातून गेलेली कामं असतील, हे अनेक कामं दादांच्या माध्यमातून केले आहेत. आणि दिल्लीचं प्रतिनिधित्व करणं हे काही सोपं नाही. हे काही कोणा असे म्हणणार नाही की आमच्या दादांचीच त्या गोष्टीची मक्तेदारी आहे, पण त्या ठिकाणी तेवढा अभ्यासू जे व्यक्तिमत्व शून्यातनं वरती आलेलं आहे, जे हे काही उद्योगपती म्हणून ज्यांनी शून्य त्यांचा व्यवसाय उभा केला आणि ज्यांनी शिवसेना संघटना ही स्वतःच्या खांद्यावर घेऊन त्यांनी आजपर्यंत जे घोडदौड केलेली आहे, निश्चितच त्यांची ही जी काम करण्याची पद्धत आहे आणि 24 तास झटणार फक्त नागरिकांसाठीच, ही त्यांची काम करण्याची लकब ही सर्वसामान्य नागरिकांना शिरूर मतदारसंघाला माहिती आहे. आणि शिवसैनिकांच्या जोरावरती, दादांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावरती, मान्य बाळासाहेबांच्या विचारधारेला मानणाऱ्या वर्गावरती दादा पुन्हा एकदा शिरूर मतदारसंघाचे खासदार होतील असं मला 100% खात्री वाटते.
सर, तुम्ही या ठिकाणी छातीठोकपणे सांगताय की दादांची कामं, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांची नागरिकांना वेळ सगळ्यांना वेळ देता येते, मध्यस्थीची गरज पडत नाही. हे जरी पाहिलं आपण तर आपण मुळात जर पाहिलं तर आजही अनेक समस्या आहेत. मग तो बैलगाडाचा प्रश्न असेल, विमानतळाचा प्रश्न असेल, त्याचबरोबर बायपासचं आता उद्घाटन झालेलं असेल तरी ते काम कधी होणार ही नागरिकांमध्ये द्विधा मनस्थिती आहे. हे सगळे प्रश्न आहेत, पण तरीही तुम्हाला वाटतं की तुम्ही छातीठोकपणे सांगता की खूप विकास कामं केली, तर हे प्रश्न सुटणार कधी किंवा याविषयी तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला मी गॅरंटेड सांगतो आणि हे मी आत्ता माझ्याकडे नसले परंतु मी तुम्हाला देईल सुद्धा हवं असेल तर, सुप्रीम कोर्टापर्यंत लढणारे हे एकमेव खासदार Shivajirao Patil आहेत. बाकीच्यांनी फक्त काय केलं, वाईट केलं तर खासदारांनी केलं आणि चांगलं केलं तर मग सगळ्यांनी केलं, पेपरबाजी करतील, बाकीचे ढोंगं करतील, अशा अनेक गोष्टी करतील. परंतु खासदार साहेबांनी एवढा पाठपुरा बैलगाडा शर्यती एवढा कुठल्याही महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कोणी घेतला गेला नाही आहे. दुर्दैवानेच आपल्यातले कोणतरी मंडळी कुठल्या तरी कानाकोपऱ्यातले असतात, ती कोर्टामध्ये जातात आणि पुन्हा त्या गोष्टी चॅलेंज करतात. जेव्हा अशीच स्पर्धा जेव्हा त्या जलकुट्टी स्पर्धेची झाली, शासनाने निर्णय घेतला परंतु कुठल्याही कॉमन मॅन कोर्टापर्यंत गेला नाही त्यावेळेला, म्हणून तो निर्णय ॲज it is continue झाला. परंतु जेव्हा आपल्याला काही गोष्टी निर्णय घेतले गेले तेव्हा आपल्यातलीच काही मंडळी, म्हणजे कुठल्या भागातली असेल तर देव जाणे, ती मंडळी कोर्टामध्ये गेल्यानंतर पुन्हा त्या गोष्टीकडे खीळ बसली गेली. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये पदरचे पैसे लाखो रुपये वकिलांची फी मोजून वेळप्रसंगी 3-3 4-4 कोर्टासमोर वकील उभे करून त्यांनी त्या गोष्टी सगळ्या पाठपुरावा केलेला आहे. हे साक्षीदार आम्ही आहोत. म्हणजे मी नागरिक म्हणून सांगतो, दादांचा कार्यकर्ता म्हणून मी सांगत नाही, हे तुम्हाला साईडपणे सांगतो. त्याचप्रमाणे नारायणगावचं जे आपलं तुम्ही जे बायपासचं काम म्हणता, आता आम्ही जेव्हा छोट्या लेवलला काम करतो, शहराच्या लेवलला, अशी परिस्थिती असते की ठेकेदार ही व्यक्ती अशी असते, कधी मिळाल एकदम चांगलं मिळेल आणि कधी मिळेल एवढं वाईट मिळेल की त्यांच्या पुढे मी काय हातभर राहतो, कारण ज्याचं काम त्यांनीच करत असतं. मी काय हातामध्ये कुठं फावडं घेऊन जाऊन ते काम करू शकत नाही. निविदा काढणं, प्रक्रिया करणं. दुर्दैवाने त्या कामात ठेकेदार पुढं काळामध्ये पळून गेला होता, तो का गेला, त्याला कुठल्या लोकप्रतिनिधी त्रास खेळून गेले, हा खूप संशोधनाचा विषय आहे. परंतु खासदार साहेबांचं वेळोवेळी एकच धोरण असतं की आपल्याकडंच कामं चांगली झाली पाहिजेत. खासदारांनी पाठपुरा करून संसदेमध्ये या विषयासंदर्भात प्रश्न वेळोवेळी उठून त्यांनी त्या विषय पाठपुरा करून त्या कामाचं टेंडर मंजूर झाले आणि त्या कालपर्यंत पुन्हा भूमिपूजन केलं गेलं आहे. खासदार हे बघा, लोकशाहीमध्ये कसं राहतं की काम करताना थोडी कायदेशीर प्रोसेस पण असते, ती प्रोसेस पार करत करत आपल्या पुढे जावं लागतं. आणि दादांनी त्या गोष्टी पाठपुरा सातत्याने करून आज तुम्हाला हे जे बायपासचं काम जे दादांच्या नावावरती विनाकारण ओरड केलं जाते त्या बाबतीमध्ये तो दादांनी सगळं 100% प्रश्न मार्गी लावलेला आहे. विमानतळाचा प्रश्न तुम्ही उपस्थित केला तर मध्यंतरी सेंट्रल गव्हर्नमेंटचाच असा अहवाल आहे की तिथल्या असलेल्या जागेची परिस्थिती ही भौगोलिकदृष्ट्या विमानतळाला योग्य नव्हती. हे दादा नाही बोलत, हे ऑन रेकॉर्ड जे चाललं आहे ते सांगते, आम्ही तुम्हाला गोष्टी बोलतो ते. मग अशा कंडिशनला फक्त दादांच्या नावाने म्हणायचं तुम्ही विमानतळ इथं केलं नाही, विमानतळ इथं केलं नाही, हा विरोधकांनी सांगितलं एक भूल थापा आहे, दादांबद्दल बोलायला काही जागा नाही आहे म्हणून ते आपल्याला कधी बोलायचं म्हणून ते पण बोलतात, परंतु हे साफ खोटं आहे आणि हे सगळं कागदोपत्री आम्ही 100% साबूत करून देऊ शकतो.
परंतु जर सध्या पाहिलं तर सेना भाजपाची युती आहे, मग त्याच याच्यात खासदार आढळराव पाटील निवडून आले. त्याच्यामुळं जर आपण पाहिलं की अनेक उद्योजकांना चांगल्या योजना आणल्या गेल्या असं आपण ऐकलेलं होतं. परंतु जर पाहिलं तर आपला भाग हा कृषीप्रधान भाग आहे आणि या कृषीप्रधान भाग पाहताना शेतकऱ्यांसाठी या शासनामार्फत कोणत्याही योजना आणल्या गेल्या नाही किंवा ते ज्या योजना आणल्या गेल्या त्याचा फायदा शेतकऱ्यांना झालेला नाही अशी ओरड शेतकरी करतायत. त्यामुळे या योजनांचा शेतकऱ्यांना फायदा झालेला नसल्यामुळं याचा फटका खासदार आढळराव पाटलांना बसेल का?
असतं की त्यांच्या ज्या भूमिका आहेत, तर एखादा जो बॅकलॉग जो मोठा असतो तो बॅकलॉग भरून काढायला खूप वेळ जातो. नुसती शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची सरसकट, ही कर्जमाफी करत असताना त्याला पण काहीतरी नॉर्म्स काही गोष्टीचे गव्हर्नमेंटनी शासनाने ठेवले होते. हे का ठेवले होते? तर ज्याचा हक्क जो ज्याला आहे तो त्यालाच मिळाला पाहिजे अशा अनुषंगाचे काहीचे म्हणजे हे पूर्ण देशाचं धोरण होतं. अशा वेळेला जे आपण काम करतो तेव्हा 100पैकी जर 20 लोकं ओरडत असतील की आम्हाला ह्या गोष्टीचं वाईट वाटतंय, पण 80 लोकं चांगली म्हणणारी पण आहेत ना. आणि हे जे धोरणं आहेत ही धोरणं देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून प्रत्येक संसद क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी राबवले गेलेत आणि याचं प्रभावीपणे अंमलबजावणी जर कोणी केली असेल ती खासदार साहेबांच्या मतदारसंघामध्ये केलेली आहे. आणि याच्यामधनं आम्हाला असं वाटत नाही की कृषीप्रधान देश जरी आपला असला तरी शेतकरी वर्ग फार मोठ्या प्रमाणात नाराज आहे वगैरे. शेवटी कुठेतरी आज एवढ्या मोठ्या गव्हर्नमेंटवरती आपण पूर्ण देशाचंच बोलूयात, 1 रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप नाही आहे, 1 रुपयाचं ॲलिगेशन करण्यासाठी असं कुठल्या विरोधकांकडे मुद्दा नाही आहे. म्हणून काहीतरी आपलं ओरडत बसायचं की कृषी प्रधान देश असताना शेतकऱ्यांमध्ये नाराजी वगैरे. शेतकरी बांधव देखील हा आता सुज्ञ होत चाललेला आहे. नवीन पिढी ही राजकारणामध्ये आणि समाजकारणा व्यवसायामध्ये येते, त्यांना ज्यांना विजन आहे, ज्यांना खासदारांचे विचार करतात, ज्यांना नरेंद्र मोदींचे विचार करतात, ती 100% या विचारधारेलाच मानणारे वर्ग आहे. अशी कुठल्याही पाहिजे नाराजी आहे असं मला तर काही वाटत नाही.
परंतु खासदार आढळराव पाटील या युतीच्या वाऱ्यामध्ये निवडून आले होते असंही काहींचं म्हणणं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की खासदार आढळराव पाटील हे कसे निवडून आले होते? स्वतःच्या कामांमुळं, स्वतःच्या कार्यकर्तृत्वामुळं की या युतीमुळं?
नाही, दादा जे निवडून आले हे स्वतःच्या विकास कामाच्या जोरावरती निवडून आले. दादा जे निवडून आले हे सर्वसामान्य शिवसैनिकांच्या जीवावरती निवडून आले. दादा जे निवडून आले त्यांच्या असं जनसंपर्कावर निवडून आले. दादा युतीचा फायदा 100% झाला, पण दादा असे लाटेमध्ये निघाले म्हणून निघाले असं नाही आहे की बाबा जाणार होतो सीट आणि मग त्या लाटेमध्ये निवडून आलं. कारण 3.5 लाख मतांचा डिफरन्स गेल्या वेळेला होता. हा मी काठावर जो आला असेल मी मान्य केलं असतं बाबा तुमचं काय म्हणणं आहे, पण दादांचं असं कुठं नाही आहे की म्हणून मी तर असं म्हणेल की दादांमुळं बाकीचे खाली जे ही जो वार आहे त्यामुळे नगरपालिका आले असेल, ठिकठिकाणी जिल्हा परिषद सदस्य आले असेल, पंचायत समिती आले असेल, पाचही साई तालुक्यामध्ये जे शिवसेना चांगले दिवस आले हे दादांमुळे आले आहेत. युतीमुळं 100% फायदा, पण दादा निवडून त्याच्यामुळे आले असं नाही म्हणणार मी. लाटेमध्ये युतीच्या सहकार्यामुळे, भाजपच्या सहकार्यामुळेच निवडून आले आणि दादांच्या असलेलं कार्यकौशल्य जे आहे त्या माध्यमावर दादा निवडून आलेले आहेत निश्चितच.
नक्कीच दादा स्वतःच्या कार्यकौशल्यावर निवडून आले असं तुमचं म्हणणं आहे, पण जर आपण पाहिलं सध्याचं जर वातावरण पाहिलं लोकसभा इलेक्शनच्या संदर्भात तर अनेकांचे या पक्षातून त्या पक्षात उडी चालू आहे. आणि जर आपलं जरी पाहिलं, आपल्या तालुक्यात जरी पाहिलं तर आपल्या तालुक्यात विद्यमान आमदार जे काय शरददादा सोनवणे यांनी नुकताच आपल्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळं शिवसेनेतला एक गट नाराज झालेला आहे, त्याचा फटका आपल्याला बसेल का?
नाही, शिवसेना हा जो पक्ष असा आहे की हा शिवसेना पक्ष हा विचारधारेला बांधील पक्ष आहे. म्हणजे शिवसेनेचा आजपर्यंत इतिहास असा आहे की सर्वसामान्य कार्यकर्ता हा कुठं जरी गेला तरी जेव्हा मतदान पेटीमध्ये जातो तो धनुष्यबाणाचं मतदान करतो. आणि ठीक आहे, आमदार साहेब शिवसेनेमध्ये आले, त्यांचं स्वागत आहे, पक्षाचा निर्णय आहे. पक्षाचा निर्णय हा सरसबंध असतो की पक्षाच्या निर्णयाच्या पुढे तुम्ही आम्ही शून्य असतो. म्हणजे शिवसेनेची प्रथा अशा पद्धतीची प्रकरण आहे आणि कुठलाही गट नाराज वगैरे नाही आहे. आम्ही सगळे एका दिलाने हातात हात घालून त्याच्याबद्दल खासदार साहेबांना विजयासाठी आम्ही लोकसभेसाठी सगळे मंडळी प्रयत्न करणार आणि दादांना उच्चांगी मतांनी तालुक्यातलं कसं मतदान देता येईल त्या अनुषंगाने आम्ही सगळी मंडळी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार.
याच निमित्तानं माझा एक प्रश्न असा आहे, तो विधानसभेच्या संदर्भात आहे. काही दिवसापूर्वी तुम्ही एक विधान केलेलं होतं की पुढचे आमदारही शरददादा सोनवणे असतील आणि त्यावेळेस ते शिवसेनेत नव्हते, परंतु त्यावेळेस तुम्हाला खूप वरच्या पातळीवर ट्रोलिंग तुमचं झालेलं होतं, परंतु ते आता अधिकृतरित्या तुमच्या पक्षात आलेलं आहे. तर याविषयी तुम्ही काय सांगाल?
<laughs> तर माझ्या विधानाच्या त्यावेळेस विपर्यास केला गेलं होतं, पण आता ठीक आहे, आज ते सत्तेमध्ये उतरलेलं की आज ते शिवसेनेमध्ये आलेले आहात, तर निश्चितच आमची अशी प्रामाणिकपणे धारणा राहील की ह्यावेळेस तालुक्याचा आमदार हा शिवसेनेचाच असला पाहिजे. शिवसेनेचा आमदार हा तालुक्याला असणं ही आमची गरज आहे. कोण होईल, कसं होईल, आता लोकसभा झाल्यानंतर मग नंतर पुलं घालणं बरंच पाणी याच्या 6 महिन्यामध्ये, आणि निश्चितच शिवसेना पक्षाचा आमदार आमचा ह्यावेळेस येईल. आणि मग ते मान्य शरदा सोनवणे असेल किंवा मान्य आशाताई बुचके असेल किंवा अन्य कुणी असेल, ते सगळे जे असतील ते आमचीच मंडळी असतील. त्यामुळं जे असेल ते शिवसेना पक्षाचा आमदार या ठिकाणी असेल आणि त्या आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्याच्यापासून एक वेगळी ऊर्जा मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच त्या गोष्टीचं पण आम्ही या ठिकाणी स्वागतच करतो.
नक्कीच तुम्ही स्वागत करता या सगळ्या गोष्टीचं. दुसरी गोष्ट जर पाहिली तर प्रामुख्यानं राष्ट्रवादीकडनं संभाव्य उमेदवार म्हणून अमोल कोल्हेंकडे पाहिलं जातं आहे. तर या अमोल कोल्हेंना जर उमेदवार दिली तो अमोल कोल्हे हे आपल्या तालुक्याचं नेतृत्व आहे, आपल्या तालुक्यातला तरुण आहे, तर या अमोल कोल्हेंच्या उमेदवारीबद्दल आपल्याला काय वाटतं, त्याकडे आपण कसं बघता?
मी अमोल कोल्हेंच्या उमेदवारीकडे बघत असताना तालुक्यातील उमेदवार असं जर आपण म्हटलं पण तरी असं असतं की आत्ता आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की बाप दाखवण्याचे श्राद्ध घाला, असा प्रकार आहे. म्हणजे तुम्ही काम काय केलं आजपर्यंत, तुम्ही कलाकार म्हणून तुमचा मी नक्कीच आदर करतो, परंतु कलाकार होत असताना तुम्ही ज्या राजकारणी होऊन लोकांसमोर जात आहे आणि ज्या भावनेने तुम्ही लोकांपुढं आव्हान करताय, तुम्ही त्या भूमिकेचा अपमान या ठिकाणी करताय, आणि शिवजन्मभूमीचा अपमान या ठिकाणी करताय. एखादा कलाकार तुमच्या कलेमधनं जेव्हा तुम्ही पुढे जाता, आणि मी असं म्हणत नाही की बाबा त्यांची ती कामच नाही आहे, अमुकच नाही, परंतु तालुक्यामध्ये आपण जेव्हा काम करतो तेव्हा तालुक्यातील लोकांसाठी आपल्याला योगदान असलं पाहिजे. आज अमोल कोल्हे हे व्यक्तिमत्वाला लोक जरी ओळखत असतील तरी अमोल कोल्हे व्यक्तीच्या किती लोकांना ओळखतात की हा त्यांच्या घराशेजारचा माणूस कोण राहणार आहे, त्यांना काय म्हणजे नारायणगावची परिस्थिती काय आहे, म्हणजे त्यांच्या गावातलं बरं का मी तर सांगतो, तालुक्याचं खूप लांब राहिलं आणि 6-7 आता तालुक्यात राहिलं खूप लांब राहिलं. तुम्ही वेळ किती देणार मतदारसंघासाठी, तुम्ही सर्वसामान्य लोकांना भेटणार कधी, तुम्ही बाकीच्या गोष्टी करणार कधी, आणि तुम्हाला फक्त आणि फक्त ज्या शिवसेनेने मोठं केलं ज्या महाराजांच्या भूमिकेने तुम्हाला लोकांसमोर नेलं, तुम्ही ज्या लोकांसमोर मांडताना एक सिंपथी म्हणून किंवा मी खूप महाराजांचा एकटाच जगामध्ये मी एकमेव चाहतो आहे, बाकी सगळे महाराजांचे दुश्मनच आहेत, अशा आविर्भावामध्ये तुम्ही लोकांसमोर जाताना महाराजांच्या नावाखाली तुम्ही मतं मागताय, तर निश्चितच हा शिवजन्मभूमीचा अपमान आहे. म्हणजे मी जे ऐकतोय, वाचतोय, बघतोय, असं खूप बोलणार बरंच काय त्यांच्या विषयावरती की म्हणजे ते सांगतं की मला महाराजांच्या भूमिकेसाठी मी घर विकलं, अमुक झालं. तुम्ही का लोकांनी खोटी सहानुभूती गोळा करता? लोक काही एवढे वेडी आहेत का? लोकांना एवढ्या गोष्टी कळत नाहीत का? आज तुम्ही मानधन घेता का? जास्त पण कुठलं काम तर कधी फुकट केलेलं नाही आहे कधी कुठल्या गोष्टीतनं. आज अमोल कोल्हेंच्या शोचे किती पैसे द्या जगाला सांगायला आम्हाला गरज नाही. मग एवढे पैसे तुम्ही ज्या माध्यमातून कमवलेले आहेत आणि लोकांसमोर तुम्ही महाराजांचं भावनिक आव्हान लोकांसमोर करता, का खोटं बोलता? असं हिंमत समोर समोर लढा. महाराज हा विषय आहे, महाराज काय तुमचे एकटेचे नाही, महाराज आमचे देखील आहेत, महाराजांचा आम्ही देखील आदर करतो. पण त्यांना असं वाटतं की मी म्हणजेच महाराज झालो आता खरं रिअलमध्ये, त्यांची अशी जी भूमिका एकत्रित आहे. परंतु हे साफ खोटं आहे. आणि खासदार साहेबांपुढं त्यांचा म्हणजे लोकसभेपर्यंत त्यांना कसं जायचं हे कळसपर्यंत इलेक्शन तेव्हा निघून पण गेलेलं असेल. आणि लोकसभा क्षेत्र आहे आणि जवळपास सुमारे 25-30 लाख लोकांचं प्रतिनिधित्व आपण जेव्हा तिथं करतो, तर आपल्याला मुळात आपल्या मतदारसंघासाठी वेळ देणारा माणूस पाहिजे, सर्वसामान्यांना हक्काने मिळणारा माणूस पाहिजे. आज मी अमोल कोल्हेंचे भाषणं बघतो, ऐकतो, त्यांची ती एकच वक्तृत्वाची शैली जी आहे त्या पद्धतीने 24 तास त्यांच्या अंगामध्ये ते सगळे मालिका सादर करतात. म्हणजे एखाद्या समोर असं बोलताना त्या पद्धतीनेच 24 तास बोलत असतात आणि तेच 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 लोकांसमोर त्या पद्धतीने सांगायचं. विकासाचं काय करणार, काय तुमच्याकडे काही विजन नाही, काय बाकीच्या कुठल्या गोष्टी नाहीत, फक्त लोकप्रिय चेहरा आहे असं तुम्ही लोकांसमोर भासवता. पण लोक काय एवढी आपल्या मतदारसंघातली शून्य मतदार आहे, त्यांना कळतं की कोण आपलं कोण परक आहे ते, त्यांना काय उड्या मारायला त्याच्या पद्धतीने मारून द्या. येणाऱ्या काळामध्ये आम्ही दादांच्या माध्यमातून त्यांना वेळोवेळी योग्य ती उत्तर आम्ही 100% देऊ. तालुक्यातला उमेदवार आहे म्हणून आपण तालुक्यातल्या लोकांनी मतदान करा. जुन्नर तालुका तुम्हाला सांगतो, तुम्ही मतदारसंघामध्ये नोंद करून घेताल, जुन्नर तालुक्यातनं खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांना उच्चांकी असलेली लीड देण्याचं काम आम्ही सर्वसामान्य शिवसैनिक या ठिकाणी करतो, असं मी शिवनेर प्राईमच्या माध्यमातून तमाम शिरूर मतदारसंघातल्या लोकांना आम्ही या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. या ठिकाणी
की अमोल कोल्हेंची जी मालिका आहे स्वराज्यरक्षक संभाजी, ती तुम्ही पाहता का?
मी खरं सांगायला झालं तर मी खूप वेळा मालिका नाही बघितलेली, पण मी घरातल्या म्हणजे आमचे मंडळी बाकीचे बघतात. मी असे आधीमध्ये जर त्या वेळेमध्ये कधी घरामध्ये असेल तर मी बघितलेली आहे ती मालिका.
या मालिकेकडं आणि त्यांच्या भूमिकेकडं आणि त्यांचं वास्तव जीवन याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, मालिका शेवटी हा एक कलाकारांनी सादर केलेली कला आहे त्याची, आणि कलाकारांनी सादर केलेली कलेचं आम्ही 100% स्वागत करतो. त्यांनी ज्या पद्धतीने व्यक्तिरेखा महाराजांची आणि संभाजी महाराजांची लोकांना दाखवली त्याबद्दल आम्ही 100% स्वागतच करतो. पण व्यक्तिगत जीवनामध्ये ह्या गोष्टी तशा नसतात. आज जर तशा असल्या असत्या तर त्यांनी विचारधाराची कुठे प्रतारणा केली नसती. कारण संभाजी महाराजांनी जे औरंगजेबापुढं कधी वाकले नाहीत, म्हणजे त्यांचं हेच होतं की बाबा मॉडेल पण वाकणार नाही, परंतु अमोल कोल्हेंनी तसं अस्तित्वामध्ये आणताना स्वतः स्वार्थासाठी तर त्यांनी सगळे जे त्यांची तत्त्व होती ते सगळी कोणत्या बाजूला ठेवली त्यांनी, असं तर मला माध्यमातून असं वाटतं जास्त करून.
कोल्हेंकडनं नाव न घेता खासदार आढळरावांवर एक आरोप केला जातो आहे की त्यांची मालिका सुरू होताना त्यांना ते फंडिंग केलं गेलं नाही किंवा यासाठी मी का फंडिंग करू, असं काहीतरी नाव न घेता ते आरोप करतायत, तर याच्याकडे तुम्ही कसं बघता?
मी तुम्हाला सांगू का अशफाकजी, एक विषय असा आहे, आपण साधा विचार करतो, मी पत्रकार, मी एक नागरिक म्हणून, आपण चित्रपटगृहामध्ये पिक्चर बघायला जातो तेव्हा आपण 100-200 रुपये तिकीट काढून जातो, तेव्हा आपण चित्रपटगृहात जाऊन पिक्चर बघतो आणि 3 तासांना घरी निघून येतो. जेव्हा ह्या मालिका जेव्हा दिवस सुरू होतात, हे मालिकेचं पिरियड असतो 30 मिनिटाचा, पैकी 15 मिनिटं मालिका चालते, 15 मिनिटं ॲडव्हर्टाईज चालतात. हे ॲडव्हर्टाईज फोड जातात का? हे ॲडव्हर्टाईज जेवढ्या लोकांपर्यंत TRP चॅनलचा जेवढा वाढतो ओघाने त्या चॅनलला त्या मालिकेला तिथनं पैसे मिळत असतात. तुम्ही मला सांगा, जेव्हा फॉरेनला शूटिंग होतं एखाद्या कार्यक्रमाचे, त्याचे लाखो करोडो अब्जो रुपयामध्ये खर्च असतात. चित्रपट असतील, मालिका असतील. संभाजी महाराजांची आणि यांची जी मालिका आहे, ही मालिका म्हणजे मी एकदम इकॉनॉमिकली बोलतो बरं का, अगदी स्पष्ट भाषेत बोलायचं झालं तर, ही मालिका जे महाराजांनी आपल्या नैसर्गिक जे आपल्याला गडकिल्ल्यांचं जे आपल्याला नैसर्गिक आपल्याला बक्षीस दिलेलं आहे त्या माध्यमाची निगडीत असली मालिका आपली आहे. आणि ओघाने एखादा सेट उभा करणं आणि बाकीच्या गोष्टी करणं, आपण जरी आर्थिकदृष्ट्या जरी आपण परत खोलात जाऊन विचार केला तरी ह्या मालिकेला मिळणारं उत्पन्न हे चॅनलच्या अनुषंगाने मिळतच असतं. कुठलाही कलाकार म्हणजे अमोल कोल्हे पण त्यामुळे एवढं जे सांगतात की मी अमुक केलं, मी तमुक केलं, मी घर विकलं, हे धारांत खोटं आहे. खासदार साहेबांवर जो आरोप केला जातो की आणि आमचे आम्ही खासदारांकडे अनुदान मागायला गेलो मग खासदारांनी आम्हाला दिलं नाही, असं प्रत्यक्ष टीका करतात, हे साफ खोटं आहे. हे फक्त आणि फक्त लोकांची सिम्पथी मिळवण्यासाठी केलं गेलं एक कार्यक्रम किंवा एक लोकांपुढे मांडलेलं चित्र आहे. मी घर विकलं, मी अमुक केलं, जर तुम्ही केलं आहे ना, तुम्ही लोकांना सांगता कशासाठी या गोष्टी की मी काय केलं काय नाही ते. यापूर्वी काय महाराजांच्याबद्दल मालिका आल्या नाहीत का? यापूर्वी काय संभाजी महाराजांचे चित्रपट काय आले नाहीत का? हे यापूर्वी चित्रपट चांगले सुपर डुपर हिट झाले, मालिका चांगले हिट झाले आहेत, तुम्हीच का असे वेळोवेळी तुम्ही लोकांना सांगत बसता की मी अमुक केलं, मी तमुक केलं? हे लोकांची सिंपती मिळवण्यासाठी केले गेलं त्यांचं एक आपलं एक नाटक आहे आणि हे नाटकाला लोक काही बळी पडणार नाहीत. ज्याला कोणाला सुज्ञ मतदाराला कळतं, हे योग्य रीतीने कळतं की यांना मिळणारं मानधन किती, त्याच्यानं हे दाखवतात की जास्त त्यांनी ते शंभू महाराजांसारखं नाटक मागं मी जैन कॉलेज एकदा बघितलं होतं, तुम्ही किती रुपये लोकांकडनं घेता, काय पैसे पद्धत आज पण दाखवलं नाही काही चॅरिटी म्हणून कुठं काम केलेलं आहे, यांनी कुठं शाळेतल्या मुलांसाठी फुकट शो कुठं दाखवलं आहे, कुठं शाळेतल्या मुलांसाठी किंवा मोठ्या अशा ठिकाणी आबालवृद्धांसाठी संभाजीबाई महाराजांची त्या शंभू महाराजांचं नाटक फुकट दाखवलेलं आहे. काहीही खोटं सांगायचं, काही लोकांपुढं मांडायचं. आणि खासदारांना आम्ही चांगलं ओळखतो, खासदार साहेब हे तळागाळातल्या लोकांना पदरमोड करून काम करणारे एक माणूस येत आहेत आणि अशा पद्धतीने त्यांचा आरोप करणं हे साफ चुकीचं आहे. हे फक्त लोकांचं आपलं एक भावनिक आव्हान करून घ्यायचं.
सर, तुम्ही या ठिकाणी सांगितलं की मालिका हा विषय वेगळा आहे आणि ते प्रत्यक्ष जीवनातली भूमिका हा विषय वेगळा आहे. तुम्हाला नक्कीच संभाजी महाराजविषयी आदर आहे, त्या मालिकेविषयी आदर आहे, परंतु प्रत्यक्षात जे काही आचरण आहे त्याच्यावर सर्व काही गोष्टी अवलंबून आहे असं तुम्ही या ठिकाणी सांगितलं. दुसरा विषय असा आहे की सर, आत्ता जर पाहिलं शरदाची एंट्री शिवसेनेत झालेली आहे, त्यामुळं आशाताई नाराज झालेली आहे, याचा फटका कुठेतरी शिवसेनेला बसला असं तुम्हाला वाटतं का?
शरदांची इंटरनल सॉरी शिवसेनेमध्ये झालेले आहे, परंतु आशाताई नाराज वगैरे काही नाही आहेत. म्हणजे आम्ही आशाताईंना बघतो, आशाताई एक लढवय्या व्यक्तिमत्व आहे आणि ताई आहे त्या परिस्थितीला सामोरं म्हणजे ताईंनी ताकद कायमचं स्ट्रगल करणं आणि त्यातनं उभं राहणे ताईंची पहिल्यापासून खूबी राहिलेली आहे. त्यांनी दोन दोन वेळा पराभव जवळून बघितलेला आहे, परंतु कधी त्या डगमगल्या नाहीत, कधी कुठं कोलमडल्या नाहीत आणि खासदार साहेबांवरती त्यांची नितांत अशी श्रद्धा आहे. त्यामुळं त्या खासदार साहेबांचं आणि येणाऱ्या लोकसभेचं काम हे अत्यंत जोमाने करतील. त्या कुठेही जाणार नाहीत, कारण त्या बाळासाहेबांच्या विचारणांना, उद्धव साहेबांना मानणाऱ्या आणि खासदार साहेबांना मानणाऱ्या असं आमच्या आशाताई आहेत. आणि आमदार साहेब जरी आता शिवसेनेने आले असले तरी येणाऱ्या काळामध्ये निश्चितच एक चांगलं एक म्हणजे हातात घालून कशा पद्धतीने काम करता येईल त्या अनुषंगाने आम्ही सगळी शिवसेना परिवारातली मंडळी बसून घरातले विषय आहे त्या पद्धतीने आम्ही घरातल्या घरात चांगल्या पद्धतीने आम्ही लोकांसमोर आणणार जाऊ जो आहे तो विषय.
सर, तुम्ही यासाठी या ठिकाणी सांगा की आशाताई नाराज नाही, परंतु नागरिकांमध्ये अशाही चर्चा आहे की आशाताईंची राष्ट्रवादीसोबत, राष्ट्रवादीचे काही नेते आहेत त्यांच्यासोबत भेट झालेली आहे, काही मिटिंग झालेल्या आहेत, त्याचबरोबर BJPसोबतही काही मिटिंगा त्यांच्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळं विधानसभेला आशाताईंनी इतर पक्षात जाऊन त्या ठिकाणी उमेदवारी घेऊ शकतात किंवा राष्ट्रवादीकडनं त्यांना ZPच्या अध्यक्षपदाची ऑफरही त्या ठिकाणी आहे, अशी चर्चा त्या ठिकाणी आहे. त्यामुळं आशाताई विधानसभेला जाऊ शकतात आणि त्याचा फटकाही कुठंतरी सेनेला बसू शकतो, असं परिस्थिती किंवा अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. तुम्हाला काय वाटतं?
हां, तुम्ही पत्रकार मंडळी आहेत ना, फार फास्ट असतात, तुम्हाला बरोबर सगळ्या गोष्टीचं तुम्ही तुमच्या मनाने काही गोष्टी तुम्हाला समजत असतात, परंतु नागरिकांमध्ये चर्चा अशी असली तरी असं काही नाही आहे. ताई पक्षाच्या विषयात अशी कुठे पत्रकार करणार नाही आहेत आणि त्यांना जिल्हा परिषद अध्यक्ष अमुक तमुक हे आता रुमर्स आहेत, ह्या सगळ्या अफवा आहेत अशा पद्धतीच्या. ज्यांना पुढं अजून भरपूर व्हिजन आहे, ज्यांना पुढं भरपूर करिअर आहे, अशी माणसं अशी कुठली आत्महत्या कधीच करत नाहीत. आणि नागरिकांना काय म्हणजे गॉसिपिंगला, चर्चा करायला अशा अनेक गोष्टी जातात. कोणी फार शरद पवारांनी उद्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन करून टाकली, कोणी काय असं कोणी काही वेगवेगळ्या वल्गना करतं, परंतु प्रत्येक नेत्याचं ह्या महाराष्ट्रामध्ये या तालुक्यामध्ये एक आगळं वेगळं स्थान आहे आणि जो ज्या विचारधाराशी बांधला तो विचारधाराशी 100% बांधले आहेत. आणि आशाताई ह्या कुठे जाणार नाहीत, आशाताई शिवसेनेच काम करणार आणि खासदारांसाठी जीव तोडून काम करणार आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये जास्तीत जास्त खासदारांना लीड देण्यामुळे त्यांचा देखील सिंहाचा वाटा असणार त्याच्यामध्ये.
सर, तुम्ही या ठिकाणी सांगताय की हा घरातला विषय आहे, आम्ही घरातल्या घरात बसून भेटू, आशाताई नाराज नाहीत, परंतु हे जरी पाहिलं खरं असलं तरीही जर आपण पाहिलं तर आशाताईंनी एक दबावगट तयार करण्यासाठी आमदार सोनवणेचा प्रवेश होण्याआधी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या ठिकाणी त्यांनी आवाहन केलं होतं की मला ही शेवटची संधी पाहिजे आहे आणि मला आमदार व्हायचं आहे. तर खासदारकीला किंवा लोकसभेला जरी त्यांनी काम या ठिकाणी खासदारांचं केलं, परंतु विधानसभेचा जो काही प्रश्न आहे ते विधानसभेला इतर पक्षात जाऊन किंवा इतर ऑफर स्वीकारून त्या ठिकाणी उभे राहू शकतात आणि ते तुमच्यासमोर आव्हान असणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं नेमकी?
नाही, त्यांनी त्यांची व्यथा मांडणं हे त्यांचं कर्तव्य, प्रत्येकाचा प्रत्येक अधिकार आहे, प्रत्येकाला जबाबदारी करतात आणि कुठे कुठे आपली तळमळ मांडण्याची गैर काही नाही आहे. ठीक आहे, त्यांनी पत्रकार परिषद घेतली, काही गोष्टी पक्षामध्ये त्यांना थोडंसं त्या गोष्टीतनं असं जरा विचारलं केला, तुम्ही पत्रकार परिषद का घेतली वगैरे वगैरे वगैरे. परंतु मी तुम्हाला सांगितलं ना की लोकसभा आणि विधानसभेमध्ये 6-7 महिन्याचं अंतर आहे. येणाऱ्या काळामध्ये आमदार हा शिवसेनेचा शिवभूमीचा होणार आहे आणि ताईंच्या माध्यमातून जेव्हा ताई तुम्ही म्हणता की ताई वेगळ्या पक्षात जातील वगैरे वगैरे, जेवढं मी ताईंना ओळखतो जेवढा आम्हाला ताई समजतात, ताई कुठे जात नाहीत, ताई ह्या शिवसेनेमध्येच राहणार आणि दादांसाठी आता त्या चांगल्या पद्धतीने काम करणार. आता येणारा काळ हा योग्य वेळेला योग्य सगळ्या गोष्टी पुढे पुढे येत जातील आणि बाकी सगळ्या गोष्टीची चर्चा पुढे पुढे येत जाईल. परंतु शिवसेनाची जी आज तिला मोड बांधली गेलेली आहे किंवा शिवसेनेच्या जोमाने काम करते आहे तालुक्यामध्ये वगैरे, ही अशीच करत राहणार आहे. हा समुद्र आहे, ह्या समुद्रामध्ये ह्या अशा गोष्टी प्रवाहामध्ये सगळी मंडळी पोहतात, काही मंडळी किनाऱ्याला जातात, काही मंडळीमध्ये बाकीच्या अशा आणि अडीअडचणी सामोरं जावं लागतं. ह्या समुद्रामध्ये पण शिवसेनाचे विचार झालेला कुठे डंख नाही आणि सगळी मंडळी आम्ही शिवसेना विचारधारेशी बांधील आहोत. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला लोकसभा, विधानसभा, अन्य छोट्या मोठ्या ज्या निवडणुका असतील त्याच्यामध्ये तुम्हाला भगवाच फडकलेला दिसेल असं मी शिवनेर प्राईमच्या माध्यमातून 100% सांगू शकतो.
भगवा जरी फडकणार असला तरी पण जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आशाताईंनी जो दबावगट तयार केला आहे त्या जर बाहेर गेल्या तर शिवसेनेचे जे काही पदाधिकारी आहेत ते राजीनामा देण्याचं सत्र जे काय आहे ते राजीनामा देऊन बाहेर पडतील असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, अजून एकाने राजीनामा वगैरे दिलेला नाही आहे. ही
नाही, ते राजीनामा देणारा त्यांनी सांगितले, परंतु जशी वेळ जवळ येईल तसं ते त्यांचे निर्णय त्या ठिकाणी घेतील. आशाताई जरी गेल्या तर शिवसेना बाहेर पडेल का?
नाही नाही, शिवसैनिक हा शिवसैनिकच असतो. शिवसेनेमध्ये ज्या ज्या मंडळींनी शिवसेना सोडलेली आहे अगदी महाराष्ट्रापासून, त्यांची अवस्था आपण आज मी तिला बघतोय. आणि शिवसेना ह्या चार अक्षरांवरती विश्वास ठेवून जेव्हा आम्ही लोकांसमोर नगराध्यक्ष, नगरसेवक म्हणून जातो, असे तालुक्यामध्ये सरपंच असतील, मार्केट कमिटी सदस्य असतील वगैरे बाकीच्या गोष्टी असतील, ही सगळी मंडळी शिवसेना चार अक्षरांनी मोठी झालेली असतात. त्यामुळं कुठलाही दबाव गट कुठल्या प्रकारचा करणार नाहीत हे आणि मला हे दिलं तरच मी असं करेल, मी तसं करेल असं देखील काही होणार नाही. सर्वसामान्य शिवसैनिक हा शिवसेनेच्या चार अक्षराशी बांधलेला आहे. पक्ष दिल तो निर्णय त्यावेळेला तो निर्णय 100 शिरसावंद असतो. जो निर्णय आला त्यावर जीव जोखून काम करायचं ही शिवसेनेची शिकवण आहे, ही खासदार साहेबांची शिकवण आहे. त्यामुळे त्या पद्धतीनेच पुढे इथून पुढे कामकाज हे होत राहणार 100%.
तर मी खासदार बोलतो या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण जुन्नर नगरपालिकेचे नगराध्यक्ष शाम पांडे यांच्यासोबत चर्चा केली आहे आणि त्या माध्यमातून या लोकसभा निवडणुकीकडे ते कसं बघतात, शरदांच्या इंटरकडे ते कसं बघतात, आशाताईंची नाराजी कशा पद्धतीने दूर केली जाईल, अशा अनेक गोष्टींवर त्यांनी मोकळेपणाने या ठिकाणी उत्तर त्या प्रश्नांना दिलेले आहे. प्रश्न जरी वेगळ्या पद्धतीने विचारलेले असले तरी त्यांनी त्या काही प्रश्नांना बगलही या ठिकाणी दिले आपण पाहिलेलं आहे. तर प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर असेच मी खासदार बोलतो या कार्यक्रमाच्या माध्यमातून अशा अनेक पदाधिकाऱ्यांच्या असतील, नेत्यांच्या असतील, सामान्य नागरिकांच्या असतील, त्यांचे जे काही प्रश्न आहेत, त्यांचं जे काही म्हणणं आहे ते आपण या माध्यमातून मांडतोय. त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.